आजचा व्हिडिओ हा एकदम चमचमीत होणार आहे, कारण की आज आपण बघणार आहोत सिंहगडावरील सुप्रसिद्ध एक नाही तर दोन वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी, ज्यामुळे आपल्या ताटाची रंगत वाढेल. त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कारण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी आपण एक वाटी कच्चा आंबा बारीक चिरून घेतलेला आहे, एक वाटी काकडी इथे आपण बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक वाटी आपण कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. सर्व प्रमाण हे एक एक वाटी घ्यायचं आहे. अशा प्रकारे एका बाउलमध्ये हे सर्व इंग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून तिखट आणि 1 टीस्पून मीठ टाकून घेणार आहोत. हे सर्व इंग्रेडियंट्स आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा सर्व मसाला आपल्या चटणीला लागायला हवा. चला तर त्या चटणीला तडका मारून घेऊयात. यासाठी आपण इथे थोडंसं तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्त्याचे काही पाने टाकून आपला तडका तयार करून घेऊयात. हा संपूर्ण तडका आपल्या चटणीमध्ये मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे सुप्रसिद्ध सिंहगडावरील एकदम चमचमीत आणि झणझणीत चटणी आपली तयार झालेली आहे. आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागले. चला तर दुसऱ्या प्रकारची चटणी किंवा याला कोशिंबीर देखील म्हणू शकता. यासाठी आपण एक वाटी काकडी, एक वाटी एक कच्चा आंबा बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्येच आपण थोडीशी हळद, अर्धा चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. ही कोशिंबीर थोडी आंबट, गोड आणि तिखट असते, म्हणून गोडवा देण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा गूळ ॲड केलेला आहे. यामुळे या चटणीची टेस्ट कमाल होते. चला तर हे सर्व आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आंबट, गोड, तिखट आणि एकदम चमचमीत अशी आपली दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडलेला आहे, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या फॅमिली मेंबर्सला शेअर करा, म्हणजे ते देखील घरच्या घरी सिंहगडावरील एकदम चमचमीत चटणी बनवतील. एकदा नक्की ट्राय करून पहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.